नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, भारतातून कांदा निर्यात किती झाला? 16 दिवसामध्ये कांदा निर्यात भारतातून किती झाला आणि त्याला काय भाव भेटतोय, कशी स्थिती आहे सध्याची परदेशामध्ये? महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यामधून कांदा निर्यात होतो आहे, तर किती यंदाचं पीक आहे त्या संदर्भात सुद्धा लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. स्क्रीन होऊ शकता, 16 दिवसात भारतातून निर्यात झाला 45,000 टन कांदा. देशामध्ये मेच्या सुरुवातीला कांद्याची निर्यातवरून प्रतिबंध काढल्यानंतर 45,000 टनपेक्षा अधिक कांदा निर्यात केला गेला आहे. भारताने गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये कांद्याच्या निर्यातीवर प्रतिबंध लावला होता व कमी उत्पादनामुळे किमतीमध्ये वाढ केल्यानंतर मार्चमध्ये वाढवण्यात याला आले होते. उपभोक्ता प्रकरणाचे मंत्रालयाने सचिव निधी खरे म्हणाले की प्रतिबंध काढून टाकल्यानंतर 45,000 टन टनपेक्षा अधिक कांदा निर्यात केला गेला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. जास्त निर्यात पश्चिम आशिया आणि बांगलादेशात करण्यात आला आहे. भारत सरकारने निवडणुकीदरम्यान कांद्याच्या किमती कमी ठेवण्यासाठी 4 मेला प्रतिबंध काढून टाकले, तर प्रति टनवर 550 अमेरिकी डॉलरचे न्यूनतम मूल्य लावण्यात आले होते. कृषी मंत्रालय प्राथमिक अनुमानानुसार महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशसारख्या प्रमुख उत्पादक क्षेत्रामध्ये कमी उत्पादनामुळे पीक वर्ष 2023-24मध्ये देशामध्ये कांदा उत्पादन वर्षाच्या आधारावर 16% घटून 2.54 कोटी टन राहण्याची आशा सध्या तरी आहे. आता तुमचं या संदर्भात काय वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्र नक्कीच जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया आपण. धन्यवाद.